तुम्ही काम करता. गेले हनुमंत कांबळे हे गेले किती दिवस झालं ॲडमिट आहे?
पाचवा दिवस आजचा.
पाचवा दिवस आहे, बरोबर आहे. पूर्ण आमचं मेडिक्लेम पण आहे आणि आम्ही CM फंडातून पण आम्ही प्रयत्न करतो.
अप्लाय करा.
कॅश भरायला पण तयार आहे.
कॅश भरायला पण MRIचं का तयार आहे आम्ही की बाबा आमच्या पेशंटची पुढची प्रोसेस चालू व्हावं.
नाही, बरोबर आहे, बरोबर आहे. ॲक्च्युली खरं खरं सांगू का सर, म्हणजे काय आहे आता बघा, मी बिलिंग डिपार्टमेंटचं आहे, पण माझंच नाही, प्रत्येकाची शिफ्ट वाईज असते नाही का. दुसरी गोष्ट की ICUसाठी म्हणजे यांना माहीत असेल त्या मॅडम ते बघतात, तुम्ही माझ्याशी पहिल्यांदा बोलताय.
सर ऐका ना सर, माझा प्रश्न ऐका प्लीज.
Okay sir.
तुम्ही विनाकारण आहे ना आउट ऑफ सिलेबस बोलू नका please.
नाही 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 सर, आपण solution काढूया sir.
You are not shout out please. मी काय बोलतो हे लक्षात घ्या पहिलं, की आतापर्यंत सकाळपासून MRI न होण्याचं कारण मला फक्त द्या, बाकी काय कारण नाही.
तेच साहेब, मी तुम्हाला तेच
म्हणजे आपण पैसे भरायला पण तयार होतो, पैसे ऐका ना प्लीज, पैशाचा विषय नाही इथं.
हे बरोबर.
पेशंट सकाळपासून आहे ना, कालची परिस्थिती पेशंटची, मी आलो होतो ह्याच टायमिंगची आणि आजची परिस्थितीमध्ये खूप फरक आहे. तर रात्री मी ज्यावेळेस आलतो त्यावेळेस MRI करावा लागेल, ठीक आहे. आमची तयारी होती की बाबा सकाळी MRI करतील, दुपारी करतील, काही इश्यू असू शकतो, एवढ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये इश्यू नसू शकतो, पण आम्ही 2-4 तास ठीक आहे मान्य करू शकतो. परवाचाच विषय, आमची एन्जिओग्राफी होती, अक्षरशः दिवसभर इथं बसून होतो, बरोबर ना?
सकाळी 10ला आलो, संध्याकाळी 7ला,
सकाळी 10 आला आणि आमची किती वाजता झाली?
7 वाजता ग्राफी झाली.
7 वाजता ग्राफी झाली आमची.
इमर्जन्सी असेल तर करायचं का एखाद्याने?
दूध सर आले नाही आणि नंतर कोणा कोणतरी केले ना आपण, हा नंतर दूध सरांनी केली 7 वाजता.
नाही, दूध सरांकडनंच केली, पण 7 वाजता आले.
म्हणजे हे मॅनेजमेंट आहे तुमचं.
सर एक मिनिट बोलू.
पैशामध्ये एकही रुपये कमी नाही, पैशामध्ये एकही रुपये बेनिफिट नाही ना, योजना आहे कोणती आपल्याकडे ना सरकारी योजना आहे, तरी पण आम्ही मान्य करतोय. आम्ही ग्रामीण भागामधून उरुळी कांचनपासून आल्यानंतर आम्हाला फक्त विश्वराज सारखं हॉस्पिटल पहिल्यांदा प्राथमिक मदतीसाठी हे केंद्र आहे, बरोबर ना?
बरोबर.
इथून पुढे जाण्याच्या अगोदर आम्ही विचार करतो की माणसाचा जीव वाचला पाहिजे. आम्ही agree
You are absolutely right sir.
Sir? सकाळपासून ह्या व्यक्तींचा MRI का झाला नाही ह्याचं उत्तर द्या फक्त.
एक त्यासाठी एकच मिनटं बोलू का सर मी?
हां बोला.
हे सर सकाळपासून त्यांच्याबरोबर कॉर्डिनेट करते.
ओके
हे मला आत्ता तुम्ही माझ्याकडे जेव्हा आलात, तुम्ही इमिजिएटली फोन लावला, काहीतरी सोल्युशन काढणार ना.
मग तुम्ही सांगा की मला सोल्युशन नको
ऐका ना
सर,
आता.
सर, मी तेच करतोय.
सकाळपासून
अहो सर, तुम्हाला
बरं, सकाळी
आजच बोलतोय
माहीतच
सर त्यांनी
मी.
नाही, तुम्ही मला ऐका ना, तुम्ही मला विचारताय बरोबर आहे, कारण का तर मी तुमच्या समोर आहे म्हणून.
सांगितलं असं तुम्हाला भेटा, आम्ही तुम्हाला भेटलो असतो ना सकाळी सर.
आता तिथं खूप कोणते सर होते आपण भेटलो आतमध्ये?
आता एक मिनिट, तुम्ही सकाळपासून त्या सरांशी कोऑर्डिनेट केलंय
साळुंके का?
आतमध्ये आता होते का
साळुंके का?
ऐका सर,
नाही, साळुंके सर काय
कोणते तरी डॉक्टर होते, ते डॉक्टर काय बोलले माहिती आहे का की आम्हाला खालून बिलिंगवाल्याने सांगितलं
एक मिनिट सर,
अथॉरिटी नाही आहे.
MRI करू नका.
तेच साहेब मी तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करत, तुम्ही थोडं समजून घ्या की हे साहेब त्या साहेबांबरोबर कॉर्डिनेट करतात आहे, कारण का तर त्यांचं मेडिक्लेम आहे. त्यांनी इव्हन एक मिनिट साहेब, यांनी इव्हन एक मिनिटासाठी माझ्याकडे आले असते ना तर आपण काहीतरी यांचं कॉर्डिनेशन तिथं चालू आहे सर. तुम्ही हे मला आत्ता जस्ट कळतंय.
ऐका ना sir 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 आमचं मेडिकल आम्ही ॲग्री, चला ठीक आहे.
हां,
आम्ही काय म्हणलो, डिस्चार्जला प्रोसेस लागते ॲप्रोल.
अहो तुम्ही त्यांच्याशी बोलून घ्या सर, तुम्ही माझ्याकडे आत्ताच आलेत सर.
ऐका ना, ऐका ना, मी बोलून गेलतो, माझं ऐकून घ्या.
हां
मी बोललो ठीक आहे, मी हिला बी सांगून गेलतो, गरज पडली पैसे देऊन टाक, आम्हाला पेशंटची काळजी आहे.
बरोबर आहे सर.
बरोबर. तुम्ही ती प्रोसेस का नाही केली? पैसे देऊन 20
हा
सर हे तुम्ही मला प्रश्न
रुपयाने
प्रोसेस
विचारताय ना तर तुम्ही तिथं विचारा, कारण मी तुम्हाला तेच बोलण्याचा प्रयत्न करत होते की तुम्ही माझ्याकडे आत्ता जस्ट आले एक मिनिटं पूर्वी, मला हिस्ट्रीच नाही माहिती.
एक मिनिट सर,
तुम्ही तरी आले का मावशी?
ठीक आहे, ऐका ना, ऐका ना,
ऐका, आम्ही रिसेप्शनला गेल्यावरती आम्हाला सांगितलं की तुम्हाला
बरोबर ना?
की तुम्हाला
भेटा.
आता त्या
भेटा.
आम्हाला ते तिथून सांगितलं असतं अगोदर की इथं भेटा, तर
माणसाला ऐकून घ्या, त्या माणसाला माहीत.
मग तो काय बोलला माहितीये का?
आम्ही इथंच आलो असतो.
तो काय बोलला माहितीये का?
आम्ही कशाला पळत तिकडे तिकडे.
जसं तुम्ही आत्ता बोलताय ना की मी पण आत्ताच बसलो इथं शिफ्ट चेंज करून.
हा, ऐका सर, नाही, त्याची ड्युटीच नाही आहे. मी तर त्याच्या पुढचं बोलतो, तो फ्रंट काउंटर आहे. सर, तुम्ही हे अटेंड करा ना सर, तुम्ही त्याला सकाळपासून अटेंड करताय ना.
ह्यांचं नाही बोलत मी. हो राजेश सर, मी ह्यांचं बोलत नाहीये.
नाही, हा फ्रंट ऑफिसचा बोलतोय मी.
ज्या रिसेप्शनला तो काय म्हणला, मी आत्ताच बसलोय.
नाही.